नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
कागल पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी छाननी प्रक्रिया पार पडली. नगरसेवक पदासाठी 257 अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी 118 इतके अर्ज अवैध ठरले, तर उर्वरित 111 उमेदवारांचे 139 इतके अर्ज अवैध ठरवण्यात आले. छाननी निकाल ऐकण्यासाठी कागल पालिकेच्या प्रांगणात मोठी गर्दी झाली होती. उमेदवारी अर्ज वैध नावांची घोषणा होताच शिट्ट्या वाजवून जयघोष करण्यात आला. सकाळी 11 वाजल्यापासून पालिकेच्या निवडणूक कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अमरदीप वाकळे व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी छाननी प्रक्रियेस सुरुवात केली. प्रथम नगराध्यक्ष पदासाठीची छाननी प्रक्रिया पूर्ण केली. तदनंतर प्रभाग 1 व 11 प्रभागनिहाय छाननी प्रक्रिया मुद्देसूदपणे करण्यात आली. प्रत्येक उमेदवाराच्या कागदपत्रांची शहानिशा करण्यात येत होती. अपुरी कागदपत्रे, राजकीय पक्षाचा एव्ही फॉर्म, सूचक यांची योग्य ती पडताळणी करण्यात येत होती. वैध उमेदवारांची घोषणा होताच कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता, तर अर्ज अवैध ठरलेल्या उमेदवार व कार्यकर्त्यातून नाराजी दिसून येत होती. सायंकाळी 4 वाजेपर्यंत छाननी प्रक्रिया पार पडली. वैध व अवैध उमेदवारांची प्रभागनिहाय घोषणा लाऊडस्पीकरच्या माध्यमातून करण्यात येत होती. वैध उमेदवार व कार्यकर्ते खुशीत होते, तर अवैध उमेदवार व कार्यकर्ते नाराज होऊन परतत होते. पालिकेचे गेट बंद ठेवून पोलीस बंदोबस्त कडक ठेवण्यात आला होता. उमेदवार व सूचक यांनाच प्रवेश दिला जात होता. प्रभागनिहाय उमेदवार व त्यांचे प्रतिनिधी सूचक यांना पोलिसांनी निवडणूक कार्यालयात प्रवेश दिला जात होता. तारीख 21 ऑक्टोबर रोजी प्रत्यक्षात माघारीनंतरच निवडणुकीचे राजकारण स्वरूप स्पष्ट होणार आहे. त्यामुळे माघारीकडे नागरिकांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. यापूर्वी सुद्धा मातब्बर मंडळींची युती झाली होती. एकीचे बळ हे येत्या काळात उपयोगी ठरेल. कार्यकर्त्यांची गैरसोय होऊ देणार नाही. कागलच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही दोघांनी पाऊल उचललं आहे. अदृश्य शक्तींचा पाठिंबा असल्याने आता संघर्ष मिटवून एकमेकांच्या हातात हात घालून कागल तालुक्याचा विकास साधण्याचं व्हिजन यापुढे आमचं असेल, असे मंत्री हसन मुश्रीफ व शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी पत्रकारांशी वार्तालाप करताना सांगितलं. यापूर्वीचा राजकीय संघर्ष पाहता व कडवा विरोध पाहता मंत्री हसन मुश्रीफ व समरजितसिंह घाटगे या दोघांची एकत्र येऊन युती केली आहे.
या युतीच्या पार्श्वभूमीवर आधारित पत्रकारांशी वार्तालाप करण्यात आला. कागल नजीकच्या मटकरी हॉलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत राजे व मुश्रीफ बोलत होते. घाटगे पुढे म्हणाले, 2 महिन्यापासून आम्ही बैठका घेत आहोत असा कार्यकर्त्यांचा संभ्रम होता, पण तसं काही नाही. पालिकेचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आदल्या दिवशी वरिष्ठ पातळीवर मीटिंग झाली, त्यामुळे कार्यकर्त्यांना वेळेत संदेश देऊ शकलो नाही, त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. एका चांगल्या हेतूने एकत्र आलो आहोत. राजकारणात प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते, हीच ती योग्य ती वेळ आहे. आपण एकत्र कशासाठी आलो आहोत याबाबत राजे समरजितसिंह घाटगे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली, असे सांगत मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, कोणत्या परिस्थितीत युती झाली त्याची माहिती दिली आहे. कार्यकर्त्यांना न विचारता अचानक झालेल्या युतीबाबत गैरसमज होऊ नये म्हणून आम्ही दोघांनी कार्यकर्त्यांची दिलगिरी व्यक्त केली. संजय बाबांच्या भूमिकेबद्दल बोलताना ते म्हणाले, भाजपाचे घटक पक्ष म्हणून ते आमच्याबरोबर आहेत. संघर्ष बाजूला ठेवून हातात हात घालून काम करूया, अशी भूमिका समरजितसिंह घाटगे यांनी व्यक्त केली आहे. आता आमच्या तिघांची आघाडी झाली आहे. पालिकेच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याची जबाबदारी आमची आहे. ज्यांनी ज्यांनी आमच्या आघाडीला पाठिंबा दिला त्या पालिकेच्या उमेदवारांचा आम्ही सन्मान राखू. आमच्या तिघांच्या युतीसाठी संजय मंडलिकांनी अस्वस्थ होण्याची आवश्यकता नव्हती. मुरगुडमध्ये एकत्र येणं शक्य नव्हतं, कागलमध्ये त्याचा सहभाग नव्हता. लोकसभेत मी व राजेंनी विरोधी काम केलं असा त्यांचा झालेला समज अन्याय करणारा आहे. मुश्रीफांना तह हयात आमदार राहायचं आहे. मुश्रीफ प्रत्येक पायरी मोडतात असा संजय मंडलिक यांचा आरोप होता. याबाबत बोलताना मुश्रीफ म्हणाले, शामराव शिवाजी पाटील व स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक, स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे व स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांचा अनेक वर्ष संघर्ष झाला, तेही एकत्र आले होते. माझा व संजय बाबा घाटगे यांचा संघर्ष झाला, आम्हीही एकत्र आलो आणि आज मी व समरजितसिंह घाटगे एकत्र आलो आहोत. हे वास्तविक कागल तालुक्याला नवीन नाही. सातत्याने एकमेकाविरुद्ध शत्रुत्व करणं, द्वेष करणं, कार्यकर्त्यांच्या संघर्ष घडवणं हे त्या त्या नेतेमंडळींना कधीही मान्य नव्हतं, असंही मुश्रीफ यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना मंत्री हसन मुश्रीफ व समरजितसिंह घाटगे यांनी समर्पक उत्तरे दिली. या पत्रकार परिषदेला भैया माने, अखिलेश राजे घाटगे, युवराज पाटील, रणजित पाटील, चंद्रकांत गवळी, अमरसिंह घोरपडे, राजेंद्र जाधव यासह दोन्ही गटाचे प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथे उपस्थित आपले राज्याचे मंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, उपस्थित आमचे बंधू अखिलेश सिंहराजे, उपस्थित रणजितदादा पाटील साहेब, उपस्थित सर्वांच्या परवानगीने.
नगरपंचायतच्या 17 प्रभागासाठी आलेल्या अर्जाची छाननी झाली. छाननीनंतर आता 108 अर्ज राहिले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी वैध ठरलेल्यांची नावे अशी: दयानंद सुधाकर कानेकर, प्राची दयानंद कानेकर, सुनील सुभाष कानेकर, श्रीकांत अर्जुन कानेकर, संजय कृष्णा चंदगडकर, तानाजी पांडुरंग देसाई, महेश रवळोजी देसाई, जहांगीर महमद पटेल, जिशान अब्दुल सत्तार मुल्ला यांचे अर्ज नगराध्यक्ष पदाचे वैध ठरले आहेत. वैध ठरलेली अर्ज नावे प्रभागनिहाय पुढीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक 1 पूनम प्रदीप कडते, कीर्ती अजय कदम, नंदुताई शिवाजी कार्लेकर, रश्मी अभिजित गुर्बे, सुधा शांताराम गुरे, जयश्री रामा जुवेकर. प्रभाग क्रमांक 2 तेजस मारुती गावडे, दिलीप महादेव चंदगडकर, राजीव दत्तात्रय चंदगडकर, सुधीर रामचंद्र पिळणकर, विक्रम कल्लाप्पा मुतकेकर, महमद सोहेब रफिक मुल्ला, महादेव नागोजी वांद्रे, चेतन व्यंकटेश शेरेगार. प्रभाग क्रमांक 3 अबुजर अब्दुल रहीम मदार, आफताब महमद साब मदार, मुसाब अब्दुल रहीम मदार, फिरोज अब्दुल शरीफ मुल्ला, गुरुनाथ चंद्रकांत मंडलिक, बापू भिकाजी मंडलिक, आनंद मारुती हळदणकर. प्रभाग क्रमांक 4 आसिया अताउल्ला दरवाजकर, आयेशा समीर नाईकवाडी, रिजवाना सल्लाउद्दीन नाईकवाडी, शाहिदा शकील नेसरीकर. प्रभाग क्रमांक 6 नवीद अब्दुल रहीम अत्तार, मुस्ताफ अब्दुल रहीम अत्तार, आसिफ हरीश नाईक, झाकीर हुसेन युसुफ नाईक, शानूर महमद अली पाचापुरी, तजमुल सलीम फणीबंद. प्रभाग क्रमांक 7 नेत्रदीपा प्रमोद कांबळे, प्रमोद विनायक कांबळे, श्रीकांत अर्जुन कांबळे, सदानंद अशोक कांबळे, धीरज श्यामसुंदर पोशीकर. प्रभाग क्रमांक 8 आरती विठ्ठल गोंधळी, जयश्री संतोष वनकुंद्रे, वैष्णवी सुनील सुतार. प्रभाग क्रमांक 9 शीतल अनिल कट्टी, सुनीता नारायण चौकुळकर, अनुसया श्रीकृष्ण दानी, जयश्री परशुराम फाटक. प्रभाग क्रमांक 10 प्रियंका सतीश परीट, रेणुका राजेंद्र परीट, माधवी उमेश शेलार, सरिता संतोष हळदणकर, सुनीता सुनील हळवणकर. प्रभाग क्रमांक 11 मनोहर कृष्णा गडकरी, सुभाष गोविंद गावडे, रमेश चंद्रकांत देसाई, सचिन निंगाप्पा नेसरीकर. प्रभाग क्रमांक 12 शिफा आफताब आगा, सानिया जुबेर आगा, अस्मा आसिफ बेपारी, अल्फिया ईशान मुल्ला. प्रभाग क्रमांक 13 इंदू संजय कुंभार, सुचिता संतोष कुंभार. प्रभाग क्रमांक 14 सुधा मनोहर गडकरी, श्वेता विश्वजित टोपले, गायत्री गुरुनाथ बल्लाळ, स्नेहा महेश एडवे, प्रेरणा मनोज हळदणकर. प्रभाग क्रमांक 15 संदीप गोपाळ कोकरेकर, यशवंत धोंडीबा डेळेकर, अजिंक्य अरुण पिळणकर, ओमकार रामचंद्र बांदेकर.
प्रसाद गणपती वाडकर, प्रभाग क्रमांक 16 शीतल रामनाथ गुळामकर, एकता श्रीधर दड्डीकर, माधुरी पांडुरंग पवार, प्रभाग क्रमांक 17 संतोष नामदेव ओऊळकर, रमेश गणेश रामचंद्र मुळीक, सचिन नंदू राजापूरकर, निलेश आनंद सबनीस, सचिन सुभाष सातवणीकर, सुनील गणपती हजगुळकर, संतोष गणपती हजगुळकर या सर्वांचे अर्ज छाननीत कायम राहिले आहेत. आता अर्ज माघारच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावर घडामोडी घडण्याची शक्यता आहे. 17 प्रभागमध्ये 17 जागा, तर आता एवढ्या अर्जापैकी माघारीनंतर किती शिल्लक राहतील यावर लढतीचं चित्र दिसणार आहे. तरीही काही ठिकाणी तिरंगी चौरंगीची शक्यता व्यक्त होत आहे. चंदगड तालुक्यातील शिनोळी हद्दीपासून ते सिंधुदुर्ग जिल्हा हद्दीपर्यंत साधारणतः 48 किलोमीटर इतक्या अंतराचा रस्ता दुरुस्ती व डांबरीकरण या 3 महिन्यात करावं, अशा मागणीचे निवेदन तळशीहाळ येथील गणेश आत्माराम चिटणीस यांनी नुकताच चंदगडचे तहसीलदार यांना दिलं आहे. निवेदनाद्वारे ते म्हणतात, चंदगड तालुक्याच्या शिनोळी या गावाजवळच्या महाराष्ट्र कर्नाटक हद्दीपासून ते सिंधुदुर्ग जिल्हा हद्दीपर्यंत सुमारे 48 किलोमीटर एवढ्या अंतरावरच्या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले आहेत. या मार्गावरून ये जा करणाऱ्यांना कंबरदुखी तसेच मूळव्याधीग्रस्तांना खास करून दुचाकीवरून जर असेल तर अधिकचा त्रास सहन करावा लागत आहे. हा रस्ता अतिशय खराब झाला आहे. येत्या 3 महिन्यात रस्ता दुरुस्ती व रुंदीकरण करावा, न केल्यास 1 जानेवारी रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे, असे निवेदन चिटणीस यांनी चंदगडचे दंडाधिकारी तथा तहसीलदार यांना दिलं आहे. या निवेदनाची दखल तहसीलदार यांनी घेऊन तात्काळ त्याची निवेदनाची परत सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगड यांना कार्यवाहीकरिता पाठवली आहे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.